नमस्कार M H T C E T विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुमच्यासमोर एक थंबनेल ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे M H T C E T परीक्षेत निकाल परीक्षेच्या निकालात घोटाळा. तर झाला आहे का विद्यार्थी मित्रांनो? हो विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ बनावा लागला की बऱ्याच जणांना पर्सेंटाईल मार्क्स चांगले होते तर पर्सेंटाईल कमी आले, मार्क्स कमी होते तर पर्सेंटाईल जास्त आले. तर हे कशामुळे झालं हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर तुमचे किती मार्क्स आणि पर्सेंटाईल आलेत हे देखील कमेंट करा आणि तुमच्यासोबत काही अन्याय झाला असेल तर हा देखील कमेंट करा. आपण नक्कीच सी ई टी सेलला आपण मेल करणार आहोत. हे काय सी ई टी सेलला आपलं बदनाम करण्याचं हे नाही, व्हिडिओ नाही, पण फक्त एक सांगण्यासाठी विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना, त्याचबरोबर सी ई टीला की काय काय विद्यार्थ्यांच्या मार्क्सला घोळ झालेला आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे ज्यांचे मार्क्स कमी आलेत, पर्सेंटाईल कमी आलेत, मार्क्स जास्त पर्सेंटाईल कमी, पर्सेंटाईल जास्त मार्क्स कमी असं काही झालं तर नक्की कमेंट करायचं आहे आणि त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. फ्री काउन्सिलिंगविषयी बरेच जण कमेंट करतात, तर फ्री काउन्सिलिंग देखील लवकरच स्टार्ट होणार आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जा, लवकर जॉईन करा. तर चला व्हिडिओला वेळ न घालता व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, आजच सोळा तारीख, सोळा तारखेला बारा वाजता तुमचा म्हणजे रात्री बारा वाजता पहाटे पहाटे बारा ए ए एमला, ठीक आहे, ए एमला तुमचा रिझल्ट जो आहे पी सी एमचा तो जाहीर झाला. ठीक आहे, आणि त्या त्याच्यानंतर आपण व्हिडिओ बनवला होता की त्याचं थंबनेल देखील आपल्या व्हिडिओमध्ये आहे. ठीक आहे, व्हिडिओ सेशनमध्ये आहे, चॅनलमध्ये जा चेक करा की M H T C E T P C M result check करा. आणि त्याच्याखाली मी सांगितलं होतं की मार्क्स तुमचे कमेंट करा किती पडले, तर त्याच्या विषयी आपण काही दोन चार कमेंट्स घेतलेले आहेत, त्या वाचणार आहोत आणि त्यांचं हे करणार आहोत. पहा, सगळ्यात फर्स्ट कमेंट नंतर वाचूया. या ठिकाणी पहा, डेट पहा nineteen May, shift first shift टाकलेली आहे, पर्सेंटाईल पंधरा, किती पर्सेंटाईल आहे पंधरा आणि मार्क्स किती आहेत ऐंशी. पहा ऐंशी मार्क्स पर्सेंटाईल पंधरा. ह्या विद्यार्थ्यांना मी नाव नाही दाखवणार, ह्या विद्यार्थ्यांना ऐंशी मार्क्स आहेत आणि पंधरा पर्सेंटाईल म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पहा. त्याचबरोबर आता या ठिकाणं total marks one sixty eight, आता हे वन सिक्स्टी एट म्हणजे हंड्रेड अबव मार्क्स आहेत, तर हंड्रेड अबव मार्क्स आहेत पण पर्सेंटाईल फक्त सिक्स्टी. पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर सर फोर्टी मार्क्सला पहा दोन पॉईंट आठ फक्त, म्हणजे दोन पर्सेंटाईल पण नाही, म्हणजे दोन दोन पर्सेंटाईल भेटलेत. हे काय, हे कसं काय होऊ शकतं सर? प्लीज मला सांगा की मला कॉलेजमध्ये ॲडमिशन कसं भेटेल. तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी पहा, विद्यार्थ्यांचे फोन देखील स्टार्ट झालेले आहेत. मला एक मिनटं, तर आत्ता तुमच्या समोरच एक फोन आला, मेसेज आला. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मला सांगू राहिले की आम्हाला इतके इतके पर्सेंटाईल कमी पडलेले आहे आणि हे तुमच्यासमोरच दाखवतो मी. तुम्हाला देखील काही असं कमी पडले असतील तर नक्की कमेंट करा, जेणेकरून आपण सी ई टी सेलला मेल करणार आहोत या कमेंट घेऊन. ठीक आहे, फोर्टी थ्री मार्क्सवर चार पर्सेंटाईल, खूप मोठा घोटाळा झाला. ह्या पहा विद्यार्थी मित्रांनो, आणि या ठिकाणी फर्स्ट कमेंट वाचा, we want justice.
तर विद्यार्थी मित्रांनो, अजून पहिला व्हिडिओ असेल जो मी बनवत आहे की C E T scam direct बनवत आहे. ठीक आहे, विद्यार्थ्यांना मा प मार्क्स जास्त आणि पर्सेंटाईल कमी हे होऊच कसं काय शकतं? पी सी एममध्ये झाले, पी सी बीमध्ये होऊ नये म्हणून आधीच आपण मेल करून ठेवणार आहोत. आणि त्याचबरोबर उद्या जो पी सी बीचा रिझल्ट आहे त्याच्यामुळे आपल्या चॅनलला त्याचा पण व्हिडिओ येणार आहे. आज ॲडमिशन प्रोसेसबद्दल मी सांगणार आहे, त्यामुळे त्याला देखील लाईव्हला जॉईन व्हायचं आहे, त्याच्यामध्ये देखील तुमच्या शंका निशंका सॉल्व्ह होणार आहेत. ठीक आहे, तर याच्यावरती आपण नक्कीच आवाज उठू. तुम्ही जर सपोर्ट केला, चॅनलला सबस्क्राईब केलं, कमेंट केल्या की तुमच्यासोबत पण हा घोळ झाला आहे, तर आपण शंभर टक्के हे करणार आहोत. तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.